भावांनो, तर आज मी आलोय पेमगिरी इथे आणि पेमगिरीचा सगळ्यात मोठा वॉटरफॉल.
ए, मला दाखव मला, ए, मला दाखव.
मी भरपूर वेळा पेमगिरीला आलोय, पण हा वॉटरफॉल मी कधीच बघितलेला नव्हता.
अरे पण मला दाखव मला. मला दाखव मला, ए.
इथं बॅक साईडला दिसत असेल तुम्हाला, हे बघ माझ्या बॅक साईडला वरती इथं तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इथे हा वाला वॉटरफॉल आणि पुढे पण अजून एक वॉटरफॉल आहे, तिकडे आपण चाललोय आता.
मला दाखव मला. कुठे?
असे 3-4 वॉटरफॉल आहेत आणि <laughs> आघाडी तीनदा सटकलाय, त्याला थोडं जपून न्यावं लागतंय, तो परत परत सटकतोय. ट्रेकिंगला कधीच आलेला नाही, त्याच्यामुळे त्याला जास्त ट्रेकिंगचा अनुभव नाहीये. आणि हा साई,
अय, कोण म्हणलं ट्रेकिंग लागली? हा सही माझा भाऊ भाऊ भाऊ.
आणि बघा तुम्ही हे बघा साईडला पाणी आहे, मागून धबधबा, पुढे पण एक धबधबा आहे, तो पण तुम्हाला दाखवतो मी. आणि पेमगिरी येथे मी भरपूर वेळा आलोय, पण हा नजारा मी कधीच बघितला नव्हता.
तुला डोळे म्हणा.
बघा तुमच्या माझ्या बॅक साईडला वरती बघू शकता, इथं हा धबधबा असा मस्तपणे.
असं कर, असं कर, सुनू ते त्याच्यामध्ये दाखव ना.
चला चला पुढे तुम्हाला अजून दाखवतो मी. आणि साईचं पण चाललंय. तर एक नंबर असं निसर्गरम्य वातावरण आहे आणि खरंच इथं पिक्चरचं शूटिंग पण होतं, खूप मोठ्या मोठ्या पिक्चरचं शूटिंग इथं झालेलं आहे.
सैनिक तर पळतोय बघा.
आणि खरंच इतकं अप्रतिम असं दृश्य आहे, माझ्या मागे तुम्ही बघू शकता, चारी साईडनं बघू शकता, अप्रतिम आहे.
बापास.
म्हणजे मी पेमगिरी या गडावरती माझा हा 8वा ते 9वा चक्कर असेल, पण हा धबधबा मला माहितीच नव्हता. हे बघा बॅक साईडला बघा, हे बघा, हे बघा वरती बघा. आणि आता फ्रंटला जर दाखवायचं म्हटलं, हे बघा हा सगळ्यात मोठा धबधबा आहे.
ह्यो सगळ्यात मोठा.
अजून एक पुढे आहे जो कोपऱ्यावरती आहे,
उय, ह्यो कुठे गेला?
तो मी तुम्हाला दाखवतो आता. आणि इतकं अप्रतिम असं दृश्य, म्हणजे एकदम स्वर्ग ज्याला म्हणतो आपण, की एक स्वर्गात निसर्ग हा पावसाळ्यामध्ये पूर्णपणे स्वर्ग बनलेला असतो आणि तो स्वर्ग आज आपल्याला दिसतोय, असा मस्त असा स्वर्ग. चला तुम्हाला पुढे दाखवतो मी. आणि हा जो पुढे आपण जाणार आहे ना, हा इथं फेमस वॉटरफॉल आहे.
सुधू, आपण ब्लॉक काढायचा होता ना सुधू, आपण ब्लॉक काढायचा होता ना
खूप लांबून लांबून आहे ना इथे लोक येतात आणि तो मी तुम्हाला आता दाखवतोय पुढे.
सुधू. बघ, ब्लॉक काढायचा होता सुधू. काढायचा ब्लॉक सांग.
नाही आता नको, ब्लॉग आपण काढणार होतो पण आमच्याकडे तेवढा वेळ नव्हता, मार्केटिंग करत आम्ही आलो होतो. आणि <clears throat> sir आता मित्र म्हणला फिरायला जायचं, मग त्याला म्हणलं की चल तुला पेमगिरीचा किल्ला दाखवतो. पण मावस भाऊ बोलला की <clears throat> इथला जो धबधबा आहे हा पण खूप फेमस आहे, पण मी या धबधब्याला कधीच आलेलो नाही. आत्तापर्यंत एवढे पानकळे मी आलोय, पण या धबधब्याला कधीच आलेलो नव्हतो. आज पहिल्यांदा आलोय. आणि बघा तुम्ही, तुम्हाला अजून पुढे जाऊन दाखवतो मी, एकदम असं पूर्ण जन्नत वाटतो, जन्नत एकदम असं वाटतं की जन्नतमध्ये आम्ही आलोय.
अरे नुसता राडा आहे सुधू.
<laughs> आणि हा झोन तुम्ही बघा, बॅक साईडला बघा, काय होतं कॅमेरामध्ये एवढा कॅप्चर होत नाहीये, पण मग तुम्ही जर बघितलं ना, हे बघा दृश्य बघा तुम्ही, हे दृश्य बघा एकदा, हे पाणी बघा वाहणार. आणि आता सुमाराचे 5 वाजले आणि पावसाचं वातावरण सुद्धा वरती झालंय, वरती तुम्हाला ढग दिसत असेल. आणि आम्ही आलोय आता पुढे बघा, तुम्हाला धबधबा मी पूर्णपणे दाखवतो. चला पुढे जाऊया.
माहिती नाही.
हे बघा, समोर बघा, तिथे पाणी पडतंय, दिसत असेल तुम्हाला, इथून पाणी खाली येतंय. असं शेवळ आहे पुढे. अशा ठिकाणी जेव्हा तुम्ही येणार ना, एकदम दमानी या, पाय वगैरे सटकू शकतो आणि फक्त तुम्ही खाली पण जाऊ शकता. एकदम दमानी या, हळूहळू या. आणि बघा तुम्ही हे वातावरण बघा, तुम्ही इथलं तुम्ही वातावरण बघा, अप्रतिम असं वातावरण आहे. आणि चारही साईडला डोंगर आहे. हे बघा, चारही साईडला हे जे आहे ना पूर्ण डोंगर तुम्हाला दिसत असेल. आणि दोन साईडला इथे धबधबे वरतून डोंगरावरचं पाणी खाली. अशा प्रकारे समोर एक इथे दिसतोय आणि एक बॅक साईडला इकडे वरती आहे. दोन धबधबे तुम्हाला दिसत असेल, दोन्ही साईडला आहे. आणि अप्रतिम असा निसर्गरम्य वातावरण आहे. या वातावरणामध्ये फिरण्याचा एक पावसाचा एक वेगळा आनंद असतो आणि तो आज मला अनुभवायला मिळाला. त्याबद्दल मी माझ्या मावस भावाचे पण धन्यवाद करेन. चला पुढे जाऊया.
माय वाले. बरोबर सही. सुधे काय बघतोय मी?
आणि हा जो धबधबा आहे याचं वैशिष्ट्य असं आहे की दोन डोंगरावरचं जे पाणी आहे पूर्णपणे एकत्र होऊन ते गावामध्ये जातं आणि गावाच्या नदीवाटे ते एक मोठं धरण बनवलेलं आहे, त्या धरणामध्ये ते एकत्र होतं. असा या निसर्गरम्य वातावरणामध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर पेमगिरी वटवृक्षापासून हा सरळ रोड डायरेक्ट या धबधब्यापर्यंत येतो. तुम्ही कधी येऊ शकता या ठिकाणी. व्हिडिओ आहे, व्हिडिओ गेला गेला. मित्रांनो, माझ्या लाईफमध्ये मी म्हणजे इथं पेमगिरी या किल्ल्यावरती इतक्या वेळा आलोय, पण हे बघा तुम्ही, हे माझ्या जीवनामध्ये मी कधी बघितलं नाही. आज मला खूप वाईट वाटतंय की मी एवढ्या वेळेस आलोय पण मला हा जो पॉईंट आहे कधी भेटलाच नाही आणि आज तो भेटतोय. हे बघा, मागे बॅक साईडला बघा, इकडून एक धबधबा पडतोय आणि हे बघा इकडून एक आहे. अप्रतिम आहे. हे बघा, आता मी तुम्हाला थोडंसं पुढे जाऊन आहे ना अजून धबधब्याचा लुक दाखवतो, एकदम जबरदस्त आहे. आणि पाणी जे फक्त एकच लक्षात ठेवा, पूर्णपणे शेवाळ आलेलं आहे आणि पूर्णपणे सटकायची भीती वाटते. तेव्हा चालतं ना एकदम दमान चालतं. हे बघा पाण्याचा स्पीड बघा, खूप स्पीडने पाणी होत आहे आणि जास्त रिस्की नाहीये. म्हणजे जरी किती जरी पाऊस झाला तरी तुम्ही त्या आजूबाजूला थांबण्यासाठी जागा आहे. तर सटकण्याची भीती असते, सटकलो तुम्ही पाय सगळे.
काय केलं रे आपण?
दादा दम्मनी चाल, येड्या नको करू. हे बघ, हा सटकला होता, आता सटकला होता हा. तर माझं तुम्हाला म्हणणं एवढंच आहे, तुम्ही येताय ना एक एक पाय दम्मानी टाका. आणि पाणी जे आहे खूप स्पीड ना वाहत आहे, असं नाही की पाणी खूप स्लो वाहत आहे. हे बघा, हा एक कार्टून आहे, खूप विचित्र चाळे करतोय. तर दम्मा दम्मानी आता आपण धबधब्याकडे चाललोय आणि धबधब्याच्या जवळ जाऊन तुम्हाला व्ह्यू दाखवणार आहे. आणि तुम्ही बघा, तुम्ही म्हणजे नजर अशी फाटते पूर्ण, एवढा जबरदस्त असा हा व्ह्यू आहे, खूपच जबरदस्त असा व्ह्यू आहे.
Tanvi, I love you.
माझा <clears throat> Mic नाही माझ्याकडे, मला थोडंसं ओरडून बोलावं लागतं आणि घसा पण थोडा बसलाय.
Tanvi, I love you Tanvi.
आणि मागच्या बॅकच्या आवाजाकडे कोणी लक्ष देऊ नका. आणि हे बघा, हे बघा बॅकला बघा, आता तुम्हाला परत दाखवतो.
मला दाखव रे भैया, मी दाखव नाही भैया.
हा व्ह्यू खूप जबरदस्त, पाण्याचा वेग खूप आहे आणि कधी कधी असं होतं की असं बघता तुम्ही बॅक साईडला पण बघा, खूप वेग आहे पाण्याचा. भीती वाटते कारण की असं असतं की अचानक कधी पण या धबधब्यांचं पाणी वाढू पण शकतं. तर अशा ठिकाणी आल्यावर काळजी घ्या, स्वतः जीवाची पहिली काळजी घ्या, कारण तुम्ही सुरक्षित असाल तर तुम्ही अशा हजारो ठिकाणी जाऊ शकता. आपला जीव सगळ्यात महत्त्वाचा आहे हे पण लक्षात ठेवा. आणि या गोष्टीचा विचार करूनच पुढे झाला. तर मी कॅमेराचा अँगल जो सरळ धरलाय प्रत्येक व्हिडिओमध्ये, आणि त्याचं कारण असं आहे कारण व्हिडिओकडे माझ्याकडे स्टिक नाही बनवायला, तरी पण तुम्ही बघताय तर इकडं चारी साईडला जे जंगल आहे, म्हणजे असं निसर्गरम्य वातावरण पण खूप जबरदस्त आहे. डोंगर बघा, वरती डोंगर तुम्हाला दिसत असेल, चारी साईडला डोंगर आहे आणि मधीच हा धबधबा, वरून पाणी जे आहे, वरून खाली येते. तर असं आपण पुढे जाऊन तुम्हाला अजून दाखवतो मी बी, पण मग एक भीती सुद्धा वाटते कारण पाण्याचा जो प्रवाह आहे हा वाढू पण शकतो कधी पण. आणि जर पाण्याचा प्रवाह वाढला तर असं पण होऊ शकतं की आम्ही त्या फसून पण होऊ शकतो. या गोष्टीचा विचार करतच आम्हाला पुढे जावं लागतं. बघू शकता अजून पण पाणी म्हणजे एवढं खोलवर नाही आहे, थोडंसं याच्यामध्ये निवळत आहे. चला फोटो काढतोय, त्यामुळे व्हिडिओ थोडासा बंद करतो, स्किप करतो, पुढे दाखवतो मी तुम्हाला. तर भावांनो, व्ह्यू एकच नंबर आहे आणि मजा पण खूप येते, एक नंबर एन्जॉयमेंट होतोय. पण मी जास्त ओला नाही झालोय कारण मला ओलवायला भीती वाटते, तरी पण माझे पाय पूर्ण ओले झालेले आहेत आणि मी पुढे अजूनही चाललोय तुम्हाला व्ह्यू दाखवण्यासाठी. मी धबधब्याच्या एकदम जवळ जातोय आणि जवळ जाऊनच तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवणार आहे. आणि या धबधब्याला भेट द्यायला तुम्ही विसरू नका. पेमगिरी गावापासून अवघ्या फक्त 5 ते 5 किलोमीटर धरा, 5 किलोमीटर अंतरावरती हा धबधबा आहे. आणि तुम्ही कधी या मोसममध्ये म्हणजे पानकळ्याच्या मोसममध्ये या धबधब्याला फुल पाणी असतं आणि खरंच हा धबधबा अप्रतिम आहे आणि आपल्या एकदम जवळ आहे. संगमनेर तालुक्यातील जेवढे पण लोक असतील ना संगमनेर तालुक्यातील, जो हा व्हिडिओ बघताय ना त्यांनी या धबधब्याला नक्की भेट द्या. आणि तुम्हाला सांगेल मी, <clears throat> माझा घसा बसलाय ओरडू ओरडू, पण तरी तुम्हाला सांगतो मी, <clears throat> असे दृश्य जे आपल्या डोळ्याला एकदम सुकून देतात आणि एक वेगळा असा आनंद आपल्याला मिळतो, तो या व्हिडिओमधून असं तुम्हाला म्हणजे जाणवत असेल आणि माझा आनंदही तुम्हाला दिसत असेल, माझ्या चेहऱ्यावरून कळून येत असेल, तर बघायला यायला विसरू नका आणि या धबधब्याचा पूर्ण आनंद घ्या. बघा माझी मित्र कंपनी दोघे पण पुढे गेले.
आणि पाणी जे आहे, तुम्हाला एकदा पाण्याची खोली दाखवतो मी, जास्त खोल नाही. तर बघा, हे मी आता पाण्यामध्ये उभा आहे, तर माझ्या जवळजवळ गुडघ्यापर्यंत हे पाणी आहे, गुडघ्यापर्यंत हे पाणी आहे, गुडघ्यापेक्षा जास्त वर नाही. पण पाण्याचा जो प्रवाह आहे ना हा खूप जोरात आहे आणि त्यामुळे थोडंसं चालताना एक एक पाऊल टाकत आहे. पाणी जे स्पीड नसल्यामुळे थोडंसं तुम्हाला पुढे पण लोटतंय, पण मग जे दगड आहे प्रत्येक खडकावरती पाय टाकत टाकत तुम्हाला वरती यायचं आहे, ती वस्तू लक्षात ठेवा. हे बघा, पाणी स्पीडनं वाहतं, त्यामुळे भीती नक्कीच वाटते मनाला, पण मग त्याचा तुम्ही एवढा विचार आणि सटकण्याची भीती खूप आहे, तो लक्षात ठेवा. दमाने चालतोय कारण एक एक पाऊल खूप महत्त्वाचा आहे आणि तो दमाने टाकावा लागतो. हे बघा, इथे पोहण्यासाठी हे लोकं उतरले आणि हा वरती धबधबा बघा, तुम्ही दृश्य बघा, तुम्हाला डोंगर पण दाखवतो मी. बघा आता हे दृश्य तुम्ही डोळ्याने बघा, खूप अप्रतिम आहे, खूप अप्रतिम आहे. आणि हे कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओमध्ये, व्हिडिओच्या कमेंटमध्ये का मला कळवायला विसरू नका. आणि खूप स्पीडनं वाहतंय पाणी, हे बघा. आता ओके, फोटो काढायचा, फोटो काढायचे. ओके, पुढे दगड बाय, दगड बाय, दगड बाय. तर भावांनो, कधी यायचं असेल तर नक्की या पेमगिरी इथल्या वॉटरफॉलला, नक्कीच भेट द्या, आवर्जून भेट द्या आणि निसर्गाचा जो आहे ना पूर्णपणे एन्जॉय घ्या. असा माझ्या मित्राने घेतलाय, सेम तसाच एन्जॉय घ्या. आणि चला भेटूया पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचा भाऊ तुम्हाला असेच नवीन नवीन वॉटरफॉल, असेच नवीन नवीन डोंगर दाखवत राहील व्हिडिओमध्ये. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.